सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राज्याचे माजी सहकार पणन मंत्री, कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बाळासाहेब पाटील काय म्हणाले पाहूया आता.
तुम्ही अर्ज भरलाय, कारखान्याच्या प्रचारातले काय मुद्दे असतील?
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज सोमवार तीन मार्च रोजी मी माझा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. कारखान्याची स्थापना कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली. आदरणीय पी डी पाटील साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आणि सुरुवातीपासून या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं कमी ऊसाचं क्षेत्र याचा विचार करता कारखान्याच्या माध्यमातून काही लिफ्ट इरिगेशन उभ्या करण्यात आल्या. आरफळचं कॅनॉल आला, धनगरवाडी हनबरवाडी योजनेपैकी हनबरवाडी योजना त्या ठिकाणी झाली आणि या सर्व परिस्थितीमध्ये ऊसाचं क्षेत्र सातत्यानं वाढतंय. जसजसं क्षेत्र वाढेल तसतसं कारखान्याची विस्तारावडी करण्यात आली. साडेसात हजार टनाचा कारखाना आज साडेआठ नऊ हजारांनी चालतोय. भविष्यामध्ये त्यामध्ये वाढ करून अकरा हजार टन दिवसाला क्रशिंग होईल अशा प्रकारचं क्रशिंग लायसन्स घेतलेलं आहे आणि अकरा हजारचं ॲव्हरेज मिळण्यासाठी साधारणपणे तेरा साडेतेरा हजार टन गळीत हे करावं लागणार आहे प्रत्येक दिवशी आणि तशा प्रकारची मशिनरीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्याच्या ट्रायल त्या ठिकाणी सुरू आहेत, मशीनच्या ट्रायल सुरू आहेत आणि गेले पन्नास वर्ष सातत्यानं या कारखान्यानं सर्वसामान्य सभासदांना शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे आणि हीच भूमिका पुढे घेऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरं जातोय.
विरोधकांच्या वक्तव्यांच्या
साहेब, या वेळेला दुरंगी निव- निवडणुकीचं चित्र दिसतंय, या संदर्भात.
नाही, मला सध्या तर काही कल्पना नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी आमच्या पॅनलच्या सर्वांची त्या ठिकाणी गेले दोन तीन दिवस चर्चा करतोय. अनेकांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे. काही जण अर्ज दाखल करतील, काही उद्या करतील, काही परवा करतील आणि नंतर विड्रॉलसाठी वेळ बराचसा आहे आणि त्यानंतर एकवीस तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होईल.
अ, या अ, निवडणुकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल का आपल्या पॅनेलला?
निश्चित नाही.